रोडलाच त्याच्या काही 100 मीटर अंतरावर एक बाई, तिने लाल साडी घातली होती, ती त्याच्या पुढे पुढेच चालत होती. ते बघून शिवा एकदम शॉक झाला. अरे, एवढ्या रात्री 1 वाजायची वेळ आहे आणि ही बाई काय करते हायवेला एवढ्या सुनसान रस्त्यावर? आता त्यांनी काय केलं, त्या बाईकडे बघून त्याच्या मनामध्ये भीती वाटली. तो तिच्याकडे बघतच चालला होता, पण त्यांनी काय केलं आता की ती पुढे चालली होती, तोही स्लोली स्लोली चालू लागला. ह्याला हा मनामध्ये विचारच करत होता की ही बाई कोण आहे नक्की, ही बाई कोण आहे? तर अचानकच शिवाच्या कानामध्ये आवाज आला, त्याचंच नाव घेतलं, शिवा. असं 2-3 वेळा झालं. शिवा आता पूर्ण घामाघूम झाला होता. त्याला कळतच नव्हतं हे कोण बोलतंय माझ्या कानामध्ये. आता तो ती बाई ज्या स्पीडनी चालली होती त्या स्पीडनी तोही चालायला लागला. आता तो तिच्या मागे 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 जातोय. आता पुन्हा त्याच्या कानामध्ये त्याचंच नाव घेतलं, हे त्याला ऐकू आलं. आता तो पूर्णपणे घाबरला.